लवकरच सगळ्यांच्या घरी Ganpati बाप्पा विराजमान होणार आहेत. बाप्पाचं आगमन म्हणजे आनंद, उत्साह आणि गोड पदार्थांचा सुगंध. त्यातलाच बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजे मोदक. चला तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत गव्हाच्या उकडीचे मोदक. मोदकासाठी इथे मी 1 कप ओला नारळाचा किस, 1.5 कप गव्हाचे पीठ, बारीक चिरलेला गूळ, तूप, ड्रायफ्रूट, जायफळ, थोडीशी पिठी साखर, वेलची पूड, मीठ, खसखस आणि कणिक मळण्यासाठी पाणी घेतलं आहे. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलं, त्यामध्ये बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स चांगले खरपूस भाजून घेऊया. तुपामध्ये ड्रायफ्रूट चांगले भाजले की आपण ह्याला बाजूला काढून घेऊ. ड्रायफ्रूट्स बाजूला काढल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला थोडेसे तूप घेऊन त्यामध्ये खसखस घालून घ्यायची आहे. खसखस चांगली तुपामध्ये भाजली की त्यातच आपण 1 कप गूळ घालून घेणार आहोत. गूळ तुपामध्ये चांगला विरघळला की त्यातच आपल्याला ओल्या नारळाचा किस घालूया. ओल्या नारळाचा किस आणि गूळ एकजीव करून घेऊया. तुपामध्ये चांगला परतवून घेऊ. ते दोन्ही एकजीव झाले की त्यामध्येच आपल्याला वेलची पूड, जायफळ किसून घालायचं. जायफळ किसून घातल्याने त्याला एक छान सुगंध येतो. आता वरून भाजलेले ड्रायफ्रूट्स घालून पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. मोदकाचं सारण तयार झालं की त्याला दुसऱ्या भांड्यात थंड होण्यासाठी बाजूला ठेवू. सारण जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे कणिक मळून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात चिमूटभर मीठ, थोडीशी पिठी साखर आणि तूप घातलं आहे. पिठी साखर घातल्याने आपल्या मोदकाला छान अशी चमक येते. आता इथे तूप चांगले कणकेला चोळून घेऊया. तूप चांगले मिक्स झाले की थोडे थोडे पाणी घालून आपल्याला त्याचा घट्टसर असा एक कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्याला वरून थोडंसं तेल लावून आपण चांगलं मळून घेऊया. इथे मी थोडंसं तेल लावलं आहे, तुम्ही तूपही लावू शकता. आता ह्याला पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊन यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं आपण याला मुरवायला ठेवूया. इथे पाहू शकता कणिक चांगली मुरलेली आहे आणि सारणही थंड झालं आहे. त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. जेवढ्या साईजचे आपल्याला मोदक करायचे आहेत तेवढ्या साईजचे आपण इथे गोळे करून घेऊ. आणि आता आपण याची एक छान गोल अशी पारी लाटून घेऊया. इथे मी सगळ्या कणकेचे गोळे करून घेतले आहे. आता मी थोडंसं तेल लावून याची एक पारी लाटून घेत आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी गव्हाचे पीठ घेतलं तरी चालेल. इथे मी पुरीसारखी छान अशी गोलसर पारी लाटली आहे. पारी लाटताना जास्त पातळही ठेवू नका आणि जास्त जाडही नको. इथे आपली पारी लाटून झाली आहे. आता आपण याला सुंदर अशा कळ्या पाडून घेऊया. आपल्या हाताच्या 3 बोटांच्या मदतीने आपण याला कळ्या पाडणार आहोत. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही सगळ्या कळ्या पाडून घ्या.
कळ्या वरच्या वरती व्यवस्थित चिटकवून घ्या, म्हणजे त्या पुन्हा सुटणार नाहीत. तुम्ही पाहू शकता मी आधी केलेल्या कळ्या थोड्या सुटलेल्या आहेत, त्यामुळे त्या व्यवस्थित चिटकवल्या गेल्या तर त्या पुन्हा सुटत नाहीत. अशा प्रकारे सगळ्या कळ्या मी पुन्हा एकदा चिटकवून घेत आहे. इथे आपल्या जवळजवळ सगळ्या कळ्या तयार आहेत. आता यामध्ये आपण सारण भरूया. सारण भरताना कंजूसी करू नये, भरपूर सारं सारण भरूया म्हणजे बाप्पाला आवडेल. इथे मी भरपूर सारं सारण यामध्ये भरलं आहे. आता हलक्या हलक्या हाताने आपण ह्याला सगळ्या कळ्या एकत्र आणूया. अगदी हलक्या हाताने आपल्याला या कळ्या एकत्र आणायच्या आहेत आणि एकाच डायरेक्शनने म्हणजे एकाच दिशेने या सगळ्या कळ्या आपल्याला वळवून घ्यायच्या आहेत. आणि हळूहळू हा modak आपण असा एकत्र वरच्या बाजूला घेऊन येऊया. एकदम हलक्या हाताने आणा, नाहीतर मग आजूबाजूच्या त्या ज्या कळ्या आपण केलेल्या आहेत त्या मिटल्या जातात. बघा, असा सुंदर सुबक असा modak तयार आहे. अशाच प्रकारे आपण सगळे modak वळून घेऊया. इथे मी बाकीचे उरलेले modak सुद्धा तयार करून घेतले आहेत. इथे मी आता एक चाळण घेतली आहे. त्या चाळणीमध्ये केळीचं पान घातलंय. तुम्ही सुती कपडा घेऊ शकता किंवा चाळणीला डायरेक्ट तेल लावून त्यावर modak उकडायला ठेवू शकता. एका भांड्यात पाणी गरम करून आपण हे modak 8 ते 10 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. modak 8 ते 10 मिनिटच आपल्याला वाफवायचे आहेत, त्याहून जास्त वाफवले तर ते वातड होतात. इथे तुम्ही पाहू शकता 10 मिनिटांनी modak सुंदर असे वाफवलेले आहेत आणि अजिबात चिकटलेले नाहीयेत. अशा प्रकारे सुंदर आणि सुबक आपले उकडीचे गव्हाचे modak तयार आहेत.